नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील सत्त्याण्णव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात नऊशे सहा ते नऊशे चौदा एकूण नऊ नावं आहेत. अरौद्र कुंडली चक्री विक्रम्यूर्जित शासनः शब्दातिग शब्दसः शिशिर शर्वरीकरः. या श्लोकातलं पहिलं नाव अरौद्रः, न रौद्रः इति अरौद्रः. रौद्र म्हणजे क्रोध, अरौद्र म्हणजे ज्याच्यापाशी क्रोध नाही. भगवंत दुष्टांसाठी रुद्र उग्र भयानक आहेत, पण भक्तांसाठी अतिशय शांत, सौम्य व प्रेमळ आहेत, म्हणून अरौद्र हे परमात्म्याचे नाव. दुसरं नाव कुंडली. मूळ शब्द कुंडलिन, कानामध्ये कुंडल धारण करणारा म्हणून कुंडली. पांडुरंगाची मकराकृती कुंडल प्रसिद्ध आहेत. ही कुंडल शोभिवंत व तेजस्वी आहेत. तिसरं नाव चक्री. परमात्मा कुंडली म्हणजे अलंकृत असा श्रीमंत आहे, तसा तो चक्री म्हणजे शक्तिमंत आहे. हे सुदर्शन चक्र धर्मसंस्थापनेसाठी, दुष्टांच्या निर्दालनासाठी, सज्जनांच्या रक्षणासाठी उपयोगात आणलेले आहे. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, विक्रमी आणि ऊर्जित शासनः. चौथं नाव विक्रमी. विक्रमी म्हणजे पराक्रमी. परमात्मा असा विक्रमी आहे की त्याने सर्व विश्व जिंकलेले आहे, तो विश्वजित आहे. पाचवं नाव ऊर्जित शासनः, ज्याचे शासन राज्यव्यवस्था ही अतिशय विकसित झालेली आहे असा. संपूर्ण जगाची व्यवस्था श्रुती स्मृतीत सांगितल्याप्रमाणे ठेवलेली आहे. धर्मानुसार अनुशासन आहे. धर्माचरण करणाऱ्यांचे कल्याण होते, तर अधर्माचरण करणाऱ्यांना शिक्षा होते.
सर्वांना समान न्याय असतो हा ऊर्जित शासन या नावाचा अर्थ. सहावं नाव शब्दातिगः. शब्दम अतिगच्छति इति शब्दातिगः. ज्याचे वर्णन शब्दांनी करता येत नाही तो शब्दांच्या पलीकडे आहे. वेद उपनिषदे सुद्धा त्यांचे वर्णन करू शकत नाहीत असा शब्दातिग या नावाचा अर्थ. सातवं नाव शब्दसह. परमात्मा शब्दातिग म्हणजे शब्दांनी वर्णन करता येण्यासारखा नसला तरीही श्रुती, स्मृती, संत, ऋषी इत्यादींनी केलेली स्तुती त्याला प्रिय आहे, म्हणून तो शब्दसह. दुर्जन असुर त्याची निंदा करतात तेव्हा त्यांचे निंदात्मक शब्दही तो सहन करतो, म्हणूनही तो शब्दसह. आठवं नाव शिशिरः. शीत असा शिशिर ऋतू हे ज्याचे स्वरूप आहे असा. परमात्मा संसार दुःखाने तप्त झालेल्यांना शांत करतो, त्यांच्यावर आपल्या कृपादृष्टीची सावली धरतो, त्यांचे दुःख दूर करतो, हा शिशिर या नावाचा अर्थ. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव शर्वरीकरः. शर्वरी म्हणजे रात्र, ती निर्माण करणारा चंद्र हे ज्याचे स्वरूप आहे. चंद्र ही परमात्म्याची विभूती आहे, म्हणून शर्वरीकर हे त्याचे नाव. या भागात सत्त्याण्णव्या श्लोकातल्या अरौद्र, कुंडली, चक्री, विक्रमी, ऊर्जित शासन, शब्दातिग, शब्दसह, शिशिर आणि शर्वरीकर या एकूण नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.